त्यांनी जर्मन भाषेचे प्रत्येक धडे सोप्या, स्पष्ट आणि मराठी विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून मांडले आहेत. हे पुस्तक केवळ भाषेचे मार्गदर्शन करत नाही, तर शिकण्याची एक नवीन प्रेरणा देते. एक परकीय भाषा शिकणं अवघड नाही, तर शिकवणारा खरा गुरु असेल तर. मित्रांनो, चला तर आजच्या शुभ क्षणी जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया जर्मन भाषा गुरु या पुस्तकाचे लेखक आदरणीय कैलास सरांचे.
आदरणीय मान्यवर अतिथी, शिक्षकवृंद आणि प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा दिवस माझ्यासाठी अत्यंत आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. माझ्या दीर्घ प्रयत्नानंतर आणि विद्यार्थ्यांच्या सातत्यपूर्ण प्रेरणेनंतर आज आपण जर्मन भाषा गुरु या पुस्तकाचं अधिकृतपणे प्रकाशन करीत आहोत. हे पुस्तक तयार करताना माझ्या मनात एकच विचार होता, मराठी विद्यार्थ्यांना परदेशी भाषा शिकताना इंग्रजीचा अडथळा येऊ नये. आपल्याकडे अनेक हुशार विद्यार्थी आहेत, पण इंग्रजीमुळे ते मागे पडतात. त्यामुळे हे पुस्तक पूर्णपणे मराठी भाषेतून तयार केलं आहे. त्यामुळे जर्मन शिकणं आता अधिक सोपं आणि आत्मविश्वासदायी होईल. या पुस्तकात तुम्हाला जर्मन अक्षरमाला, उच्चार, व्याकरण, दैनिक संभाषण, शब्दसंग्रह आणि संस्कृती याची माहिती अगदी साध्या भाषेत मिळेल. उद्दिष्ट एकच आहे, भाषा शिकणं सोपं, समजण्यासारखे आणि उपयोगी करणे. हे पुस्तक विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर शिक्षकांसाठीही उपयुक्त आहे. शिक्षकांना आता या मराठी माध्यमातून जर्मन शिकण्यासाठी एक प्रभावी मार्गदर्शन मिळणार आहे. विद्यार्थ्यांसाठी हे पुस्तक परदेशातील शिक्षण, नोकरी आणि संस्कृती जाणण्याच्या मार्गदर्शन पहिलं पाऊल ठरेल. आपण सगळे जाणतो की आजच्या काळात जर्मन भाषा अधिकृत आणि तांत्रिक शैक्षणिक क्षेत्रात मोठ्या संधी उघडते. Career Hub Technology यांच्या माध्यमातून आम्ही विद्यार्थ्यांना केवळ भाषाच नव्हे तर त्या भाषेतून करिअर आणि मार्गदर्शन, भविष्याच्या संधी मिळवण्याचे बळ देण्याचा प्रयत्न करीत आहोत. माझं स्वप्न आहे की जर्मन भाषा गुरु हे पुस्तक प्रत्येक मराठी विद्यार्थ्याच्या हातात पोहोचावं. का?